11 एप्रिल रोजी देशभर प्रदर्शित होणाऱ्या जय भीम पँथर या चित्रपटाच्या प्रमोशनाकरिता आज नांदेड येथे जय भीम या चित्रपटाच्या संपूर्ण टीमने आंबेडकरवादी मिशन येथे दिली भेट, साधला युवकांशी संवाद.
अरे, अशा किती संघटना आल्या आणि गेल्या. डोक्याची लढाई आहे. डोक्यानीच लढावी लागती.
आपला हिंसेला विरोध आहे, क्रांतीला नाही. आणि हे जर उद्दिष्ट आपल्याला जमणार नसेल ना, तर आपण आपले मार्ग बदललेले बरे.
शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम! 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 जय भीम!
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
काय बोलू काय सुचत नाहीये, कारण की माझ्यासमोर बसलेले भारत देशाचे भविष्य आहे. म्हणजे दीपक सरांनी भविष्य तयार करून ठेवलंय भारत देशाचं, जे IAS IPS हे पुढे चालून बनणार आहे. तर मी आंबेडकरवादी मिशन दीपक कदम सर यांचं खरोखर मनपूर्वक आभार मानेल की आपण मला हा स्टेज दिला. ह्या जय भीम पँथर एक संघर्ष ह्या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी एवढा मोठा विद्यार्थ्यांसमोर बोलण्याची मला संधी दिली. तर मित्रांनो, प्रत्येक प्लॅटफॉर्म असतं, त्या पद्धतीने ज्या पद्धतीने IAS IPS जे मिशन आहे सरांचं, त्याच पद्धतीने आणखी एक इंडस्ट्री आहे, फिल्म इंडस्ट्री, चित्रपट इंडस्ट्री. तिथून काही लोक चांगले गुण घेतात, काही नाही घेत. काही लोकांना पुष्पा बनायचं आहे, काही लोकांना बाहुबली बनायचं आहे. परंतु जय भीम पँथर एक संघर्ष हा चित्रपट जो आहे तो नक्कीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सांगणारा हा चित्रपट ठरणार आहे. तर आपण तो नक्की सिनेमा बघावा. आपण इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती किंवा गुगलवरती जरी टाकलं जय भीम पॅन्थरबद्दल तर आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपले दौरे चालू आहेत. कारण जी प्रिंट मीडिया आहे, मोठी मीडिया आहे, आमचा प्रयत्न असा होता की आपण बरेचसे फिल्म बघितले खलनायकपासून आतापर्यंत. तसं विद्यार्थ्यांना फिल्म बघण्यासाठी जास्त वेळ भेटत नाहीये, परंतु आतापर्यंत चित्रपट इंडस्ट्रीमध्ये डॉक्टर BR Ambedkar, Mammootty यांचं फिल्म आली होती, ते पण भारत सरकारने त्याला प्रोड्यूस केलं होतं. एवढ्या वर्षाच्या कालावधीनंतर आपण जय भीम पँथर एक संघर्ष हा चित्रपट, म्हणजे मोठे मोठे कलावंत आहेत, त्यामध्ये गौरव मोरेपासून मिलिंद शिंदे आणि चांगल्या कलाकारांना घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच वेळेला रिलीज होणारा हा पहिला चित्रपट आहे. ह्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये एकाच वेळेला जय भीम नावाचा जल्लोष करत, बाबासाहेबांची जयंती साजरी करत दाखवणारा जाणारा हा पहिला चित्रपट आहे. ह्या चित्रपटामध्ये मी संकल्पना अगोदर आपले बौद्ध धर्मगुरू आहेत, पवईमध्ये असतात ते, वंदनीय भंते शीलबोधी थेरो यांना एक संकल्पना सांगितली की भंतेजी, कार्यकर्त्यांच्या जीवनावरती आधारित आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, मोठ्या नेत्यांनी आपल्या समाजासाठी जे राबवलं, जे कष्ट केले आणि त्यांनी जी चळवळ राबवली, तर त्यांच्यावरती आधारित असं काहीतरी आलं पाहिजे आणि मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये जय भीम नावाचा जल्लोष करत असा एक चित्रपट आला पाहिजे.
तर त्यानंतर मला त्यांनी आशीर्वाद दिला व असंख्य असंख्य म्हणजे ह्या समाजाच्या डोनेटवरती आणि मला सहनिर्माते लाभले रामभाऊ तायडे साहेब, हे मुंबई ठाण्यामध्ये आपले दोन वेळा नगरसेवक होते, त्यांनी आपल्याला आर्थिक सहकार्य केलं आणि मग समाजातील विविध घटकांना मदत भेटली आणि आपण हा 4 ते 5 करोडचा प्रोजेक्ट हा कंप्लीट करू शकलो. आता 5 करोड जास्त बोललो असेल, परंतु इथून पुढे लागणार आहे, कारण की प्रमोशनचा खर्च, डिस्ट्रीब्युशनचा खर्च, त्यामुळे जास्त पैसे आणखी लागणार आहेत. परंतु काळजी नाही, कारण मला माहिती आहे की आपला भीम सैनिक आहे, जो खर्च लागणार होता प्रमोशनसाठी दीपक सर, तो खर्च आपल्या मुलांनी ह्या मोबाईलद्वारेच करून टाकला. कारण की आज जिथे जिथे जातोय ते लोक अगोदरच बोलतात की सर, आम्ही ऑलरेडी ह्या फिल्म मोबाईलमध्ये बघतोय, ट्रेलर बघतोय, टीजर बघतोय. म्हणजे आपले जे रील स्टार असतील, विविध कलाकार असतील, विद्यार्थी असतील, की जय भीम पँथर हा चित्रपट फक्त नव्यान ड्रीम फिल्म प्रोडक्शनचा नसून हा चित्रपट प्रत्येक भीमसैनिकांचा, प्रत्येक बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा, शिवाजी महाराजांना मानणारा हा चित्रपट हा त्यांचा आहे. तर जास्त काय बोलणार नाही, फक्त एवढंच बोलेल की आंबेडकरवादी मिशनमधनं सर्व विद्यार्थ्यांनी थोडासा वेळ काढा, कारण की जर हा चित्रपट सुपरहिट झाला, त्यानंतर सरांनी एक संकल्पना सांगितली आता की इथून पुढे चळवळीला शिक्षण हे किती महत्वाचं आहे, त्याबद्दल सुद्धा आपण काहीतरी पुढे भविष्यात कराल. आणि सर नक्की करू, आपला आशीर्वाद आणि सहकार्य असल्यानंतर असे प्रयत्न आपण करू, कारण हे पहिलं प्रोडक्शन आहे, पहिला प्रयत्न आहे, पहिलं पाऊल आहे. तरी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद, आपल्या सगळ्यांचं प्रेम, सहकार्य मला मिळत राहो, आमच्या टीमला मिळत राहो, एवढंच मी अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
तयार झालेला आहे. अजूनही त्याच्यावर खर्च खूप आहे, बाकी आहे. कारण का त्या संदर्भामध्ये म्हणजे हे क्षेत्र हे खर्चिक असल्यामुळे याकडे इन्व्हेस्टर्स आणि निर्माते हे जे असेल तर ते फार धजत नाहीत. कारण आपल्या समाजाकडे म्हणजे सगळ्याच बाबी आहेत, कला आहे, गुण आहे, बाकी क्षमता आहे, पण जे असेल तर ते आर्थिक क्षमता जी असेल तर ती नाही. त्याच्यामुळे अनेक अडचणी येतात आणि अशा अडचणीवर मात करून गाडे आणि बाकी त्यांचे सहकारी मुंबईत त्यांनी सांगितलेले जे नगरसेवक आहेत ते या सगळ्यांनी मिळून हा एक सुंदर चित्रपट आपल्या सगळ्यांसाठी आणलेला आहे. गेल्या 40 वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर महाराष्ट्रामध्ये पॅन्थर ही जी चळवळ आहे, तर ही चळवळीनं समाजाचं दिशादर्शन केलेलं आहे. समाजामधून हे सगळे पॅन्थर जे असतात, आता दिगंबर मोरे साहेब आहेत तिथं, किंवा जुन्या काळातले पण सुपरिटेंडंट इंजिनियर आज झालेले बनसोडे साहेब आहेत, तर ही सगळी मंडळी एक ना म्हणजे काही काळापूर्वी जे असेल तर ते पॅन्थरच होते. कारण का प्रत्येक जण जो आहे तो पॅन्थर म्हणून म्हणजे जे असेल तर चळवळीमध्ये सक्रिय झालेलं आहे. तर तोच आशय घेऊन या नवीन पिढीला जो म्हणजे नवीन पिढीसाठी नवीन संदेश देण्याचा प्रयत्न या चित्रपटामधून केलेला आहे. तर तो विद्यार्थ्यांनी आवर्जून बघावा.
आणि तुमच्या तुमच्या सोशल मीडियावर आणि बाकी चित्रपटासाठी जे काही प्रमोशन असेल किंवा चित्रपटासाठी जे काही लागणारी प्रसिद्धी असेल तर ती प्रसिद्धी आणि चित्रपट पाहून म्हणजे त्याला एक प्रकारचं जे असेल तर तो आपला म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक सामाजिक संदेश द्यायचा आणि हा संदेश जो असेल तो एकाकडून दुसरीकडे संदेश आपल्याला वहन करायचा, तर एक संदेश वहनाचं काम हे करावं अशा पद्धतीची अपेक्षा आपल्या सगळ्याकडून आहे. ती नक्कीच तुम्ही पूर्ण करताल अशी अपेक्षा ठेवू आपण या ठिकाणी. आणि ही सर्व टीम या ठिकाणी आली त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करू, त्यांना सगळ्यांना भरभरून शुभेच्छा देऊ आपण की त्यांचा चित्रपट हा जो आहे तो 14 एप्रिलला नक्कीच मराठी चित्रपट क्षेत्रामध्ये अगदी म्हणजे खूप चांगला व्यवसाय करून व्यावसायिकदृष्ट्या सुद्धा जे तर ते त्यांनी यश संपादन करतील आणि जो संदेश आणि मोठा त्यांना संदेश द्यायचा समाजापर्यंत तर तो सुद्धा संदेश हा अत्यंत प्रभावीपणे ते देतील अशा पद्धतीचं शुभेच्छा या ठिकाणी मी या सर्व टीमला, कलाकारांना आणि बाकी सगळ्यांना देतो. या ठिकाणी थांबतो. पॅन्थर एक संघर्ष ही नवयान ड्रीम्स या चित्रपट कंपनीतर्फे तयार करण्यात आलेला जो नवीन चित्रपट येतोय, जो पॅन्थर या थीमवर आधारित हा एक चळवळीचा चित्रपट हा 11 एप्रिल रोजी महात्मा फुले यांच्या जयंतीच्या दिवशी प्रकाशित होणार आहे. या निमित्तानं आज या चित्रपटाचे निर्माते संतोष गाडे व त्यांची पूर्ण टीम आंबेडकरवादी मिशनला भेट देण्यासाठी आली होती. एक कंटेम्पररी आणि एक महत्त्वाच्या विषयावर हा चित्रपट त्यांनी तयार केला आहे आणि आजच्या नवयुवकांना पॅन्थरचा जो संघर्ष असेल तर त्या संघर्षाची एक तोंड ओळख करून देण्याचा प्रयत्न यामधून होईल आणि सोबतच संघर्ष आणि शिक्षण अशा पद्धतीचा जो काही संदेश असेल तर तो देण्याचा या माध्यमातून प्रयत्न होणार आहे. तर या ठिकाणी तमाम आंबेडकरवादी बहुजनांना माझी विनंती आहे की हा चित्रपट आपण आवर्जून पाहावा आणि या चित्रपटासाठी जे प्रमोशन असेल तर ते प्रमोशनसुद्धा समाजामध्ये, समाज माध्यमामध्ये आपण सर्वांनी करून निर्मात्याला आणि या पूर्ण टीमला आपण प्रोत्साहन द्यावे, सहकार्य करावे अशी विनंती करतो. जय भीम, जय भारत.